100% निधी, 100% निधी, कामाचा मोबदला निधी द्या, निधी द्या,
मंजूर कामांना निधी द्या,
निधी द्या, निधी द्या,
मंजूर कामांना निधी द्या,
निधी द्या, निधी द्या,
मंजूर कामांना निधी द्या.
100% निधी, 100% निधी, आमच्या हक्काचे पैसे.
कंत्राटदारांबद्दल सरकारचं असं एक धोरण सातत्याने एक निदर्शनास येत आहे की कंत्राटदारांची देयके ज्यावेळेला द्यायची वेळ येते त्यावेळेला सरकार त्यांना अगदी तुटपुंजा निधी देत आहे. काही ठेकेदार आहेत आज एक स्वतःला झोकून देऊन या महाराष्ट्र सरकारसाठी विकास कामं करीत आहेत. जेही आमचे आमदार महोदय आहेत, मंत्री महोदय आहेत, त्यांच्या तालुक्यात जितकीही कामं असतील विकासाची कामं, त्या पटीने आमचा ठेकेदारसुद्धा त्या कामांमध्ये सहभागी आहे. परंतु ज्यावेळेला निधी द्यायची वेळ येते त्यावेळेला इतक्या प्रमाणात कोणी प्रयत्न करताना दिसत नाही. याचा परिणाम असा होत आहे की ठेकेदारांना दरवेळेला 3-3 महिन्यानंतर 10 ते 15%च निधी दिला जात आहे आणि अशा अत्यल्प निधीमुळे सगळ्या ठेकेदारांचं जगणं मुश्किल झालेलं आहे. बऱ्याच ठेकेदारांनी बँकांची कर्ज काढलेली आहेत आणि बऱ्याच माध्यमातून कर्ज घेऊन ही विकास कामे आम्ही करत असतो. असे असताना सुद्धा सरकार ठेकेदारांबद्दल एक निष्काळजीपणाचं धोरण अवलंबत आहे. प्रत्येक वेळेला प्रत्येक अधिवेशनाला ते करोडो रुपयाची नवीन कामं काढतात, परंतु जी कामं झालेली आहेत, ठेकेदारांना जी देयकं आपण द्यायला पाहिजेत त्याच्यावर विचार न करता हीच परंपरा पुढे चालू आहे आणि त्याच्यामुळे ठेकेदारांचं अतोनात नुकसान होत आहे. आणि इतकी जिकरीची परिस्थिती आहे की आता बँकांचे हप्ते भरणं सुद्धा आमच्या ठेकेदारांना जड होत आहे. आणि प्रत्येक वेळेला जोपर्यंत ठेकेदार आमचं आंदोलन करत नाही, संघर्ष करत नाही, तोपर्यंत ठेकेदाराला एक रुपयाही मिळत नाही. अशी परिस्थिती का उद्भवत आहे? ठेकेदारांच्याच बाबतीत असं धोरण का घेतलं जात आहे? त्याच्यासाठी आम्ही सर्व ठेकेदारांनी हा निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत आम्हाला 100% निधी आमच्या केलेल्या कामाचा मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचं नवीन काम सुरू करणार नाही अथवा कुठल्याही प्रकारची नवीन निविदा याच्या पुढे आम्ही स्वीकारणार नाही. आहे की सातत्याने 2 ते 3 वर्षापासून असंच घडतं आहे की आम्हाला फक्त एक प्रकारे गाजर दिलं जातं की तुम्ही आता हे 10-15% निधी घ्या, तुम्ही आंदोलन स्थगित करा आणि येणाऱ्या काळात आम्ही तुम्हाला भरघोस निधी देऊ, तुमचे सगळे देयकं जी असतील ती 100% निधी देऊन आम्ही पूर्ण करू. पण हे त्यांचं जे समजा आपण वचन म्हणू हे कुठल्याही प्रकारे ते तडीस नेत नाहीत, पूर्ण करत नाहीत, त्याच्यामुळे आमचा नाईलाज होतो.